Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
मी शब्द दिलाय रघुवंशीला, हे सीट निवडून आणायचं, रघुवंशी आमदार होणार आणि माझा विजय सिंग राज्यामध्ये.
लाडके मुख्यमंत्री साहेब जो वादा किया वो निभाना पडेगा. शिवसैनिकांनी शब्द पूर्ण केलाय. आता चंद्रकांत रघुवंशी आणि विजयदादा पराडकेंच्या पुनर्वसनाची आहे अपेक्षा. विधानसभा निवडणुकीच्या काळात अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघातील शिंदे गटाचे उमेदवार आमशा पाडवी यांच्या प्रचारार्थ धडगाव येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा झाली होती. या सभेत अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघातील हा उमेदवार विजयी करून आणला तर चंद्रकांत रघुवंशी यांना आमदारकी आणि अक्कलकुव्याचे नेते विजयदादा पराडके यांना महामंडळावर घेण्याचा शब्द एकनाथ शिंदे यांनी दिला होता. मुख्यमंत्री शब्दाचे पक्के असून दिलेला शब्द पूर्ण करतात असा विश्वास शिवसैनिकांना आहे. त्यामुळे रघुवंशी व पराडके यांचे राजकीय पुनर्वसन होईल अशी अटकळ बांधली जात आहे. विधानसभा निवडणुकीत हा मतदारसंघ शिवसेना शिंदे गटाचा वाटेल वाटेला सुटला असे असतानाही भाजपाच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी या मतदारसंघात बंडखोरी केली. त्यामुळे महायुतीचे अधिकृत उमेदवार अडचणीत आले होते. मात्र रघु चंद्रकांत रघुवंशी आणि विजय पराडके यांनी एकत्र येत मोठ बांधली. शिंदे गटाच्या उमेदवाराचा प्रचार केला आणि शिंदे गटाच्या जिल्ह्यातील एकमेव आमदार निवडून आणला. त्यामुळे शिवसैनिकांमध्ये मोठे उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. दुसरीकडे जिल्ह्यातील सर्व मतदारसंघ राखीव असल्याने सेनेचे संपर्क प्रमुख चंद्रकांत रघुवंशी यांच्यासाठी विधान परिषदेच्या आमदारकीचा शब्द मुख्यमंत्र्यांनी पाळावा अशी मागणी नंदुरबार जिल्ह्यातील असंख्य शिवसैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते व समर्थक यांनी केली आहे. चंद्रकांत रघुवंशी व शिवसैनिकांनी आमशा पाडवी यांच्या विजयासाठी अधिक जोमाने कामाला लागले. आता मुख्यमंत्र्यांनी जो वादा केला होता तो त्यांनी निभवावा अशी अपेक्षा शिवसैनिकांनी व्यक्त केली आहे. Panchanaama News, Navapur.